मूकनायकच्या दर्शकांनो, निवडणूक निर्णय अधिकारी हे अक्षरशः झोपेत असल्यासारखे वागणूक करत आहे. पहिल्याच दिवशी आम्ही विनापरवाना निवडणूक चिन्ह वापरत असल्याची तक्रार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली होती, परंतु अद्याप त्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. परंतु आज निवडणूक बस 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. 2 तारखेला मतदान आहे, परंतु या ठिकाणी एका अंबिकानगर येथील हनुमान मंदिरावर नवरात्र मंडळाचे बोर्ड या ठिकाणी गणेश ठाकरे यांच्या मिसेस या निवडणुकीमध्ये उभे आहेत, परंतु त्यांच्या पतीचा आजही बोर्ड या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. पाहू शकता, पूर्ण बोर्ड आहे आणि या ठिकाणी मंदिर आहे, बजरंगबली मंदिर आहे. आता या लावलेल्या बोर्डवर निवडणूक निर्णय अधिकारी कुठली कार्यवाही करतील याकडे सर्व पत्रकारांचे लक्ष लागलेले आहे. जर असे झाले नाही तर निवडणूक निर्णय अधिकारी मॅनेज झाले की काय, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडण्याची दाट शक्यता आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.